नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील खापरखेड सोमठाणा येथील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातील उपवासाचे फराळ खाल्ल्याने गावातील तब्बल तीनशे ते चारशे महिलांसह पुरुषांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना काल रात्री घडली. त्यापैकी अनेकांची प्रकृती चिंताजनक आहे. बाधित लोकांवर रात्रीच उपचार करून शंभरच्या वर नागरिकांना घरी सोडण्यात आले, तर सध्या दोनशे लोकांवर उपचार सुरू आहेत. घटना घडल्यावर बाधित लोकांना रात्रीच बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता येथील वैद्यकीय अधिकारी हे गैरहजर होते. त्यामुळे पोलीस व महसूल प्रशासनाने परिसरातील खाजगी डॉक्टरांना वैद्यकीय उपचारासाठी पाचारण केले. तर परिसरातील मेहकर, लोणार येथील रुग्णालयातही काही बाधित रुग्ण उपचारासाठी हलविले. रात्री उशिरा हा धक्कादायक प्रकार घडला असून परिसरात सध्या प्रचंड घबराट पसरली आहे. आरोग्य प्रशासनाविषयी संतापाची लाट निर्माण झाली आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर उपवासाच्या फराळाचा प्रसाद वाटप करण्यात आला होता. हा प्रसाद खाल्ल्यानंतर काही वेळातच लोकांना प्रचंड वेदना आणि त्रास होण्यास सुरुवात झाली. अनेकांना उलट्या, मळमळ त्रास झाला. पोलीस आणि महसूल विभागाच्या लोकांनी बाधित लोकांना उपचारासाठी हलविले. मात्र यावेळी डॉक्टरबद्दल ग्रामस्थांमध्ये रोष पाहायला मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्राचे बातमीपत्र, बुलढाणा.
आज सोमठाणा येथे अ, सप्ताह समारंभ झाला. त्या समारंभामध्ये अ, आमटी आणि अ, शेंगदाण्याची आमटी आणि अ, भगरीचा भात ह्या प्रसाद केला. त्या प्रसादामध्ये सोमठाणा आणि अ, खापरखेडगुले या दोन्ही गावातील लोकांनी प्रसाद घेतला. त्या प्रसादामध्ये त्यांना फूड पॉयझन वगैरे झाले आणि अशा लोकांना आम्ही बीबी ग्रामीण रुग्णालय जे हलवले, त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टरचे अपुरे असल्याकारणाने इथे हलगर्जीपणा दिसले दिसून आला आहे. त्यामुळे बाहेरील काही डॉक्टर लोक इथे हजर राहून यांनी तात्काळ इथं मदत केली आणि बाहेरील डॉक्टर लोकसुद्धा इथे येऊन सहकार्य केले. इथले जे मेन प्रमुख आहे यांनी बीबी ग्रामीण रुग्णालय हा रोडवर असतानाही इथे हलगर्जीपणा नेहमीच असतो. इथे एक डॉक्टर हजर नव्हता, फक्त नर्स वगैरे, एक स्टॉप नर्स वगैरे होते, बाकी कोणी नव्हते इथं हजर. आणि वेळोवेळी ही घटना घडून येते इथे बीबी येथे.
सोमठाणा येथे धार्मिक कार्यक्रम सप्ताहाची सहावा दिवस होता आणि त्यामध्ये आज एकादशी या कारणानं भगरचं अल्पोहार म्हणून अ, सर्व लहान थोर मंडळींना वाटप करण्यात आलं होतं. त्या अल्पोहारामध्ये अ, जवळपास पाचशे ते सहाशे लोकांना विषबाधा होऊन सर्व बीबी, लोणार, मेहकर, अंजनी खुर्द अशा वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास सर्व लोकांना पाठवण्यात आले. त्यांच्यावर प्राथमिक उपचार चालू आहेत. काही मेडिसिनसुद्धा अपुरी पडत आहे. डॉक्टर लोकांनी तेवढं सहकार्य करावं.